मित्रांनो, साधारणपणे दुबई हे शेख किंवा मुसलमानांचे देश आहे, जिथे पैसा आणि नियम कायदे दोन्ही टोकावर असतात. UAE मधील एक शहर जे काही वर्षापर्यंत केवळ इस्लामिक पद्धतीच्या नियमांसाठी ओळखले जात होते, पण गेल्या काही वर्षापासून दुबई किंवा संपूर्ण UAE मध्ये भारतीयांची लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. UAE मध्ये काही दिवसापूर्वी हजारो लोकांना या हिंदू मंदिराची पहिली झलक पाहायला मिळाली. आणि का नाही पाहिलं पाहिजे मित्रांनो? कारण परदेशात कुठेतरी तुमच्या देवाचे मंदिर दिसले तर तुमचा स्वतःवरचा विश्वास वाढतो. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती मराठी भाषेमध्ये जाणून घेण्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारचे इंटरेस्टिंग आणि इन्फॉर्मेटिव्ह जर ब्लॉग पाहायचे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच प्रकारचे ब्लॉग आपल्या चॅनलवर घेऊन येतो. 2015मध्ये तत्कालीन क्राऊन प्रिन्स आणि UAEचे वर्तमान अध्यक्ष शेख मोहम्मद बिन जायद अल नह्यान यांनी UAE मधील पहिल्या मंदिराच्या बांधकामासाठी 13.5 एकर जमीन दान केली होती. 2019मध्ये त्यांनी अतिरिक्त 13.5 एकर जमीन भेट दिली. या हिंदू मंदिराचे मुख्य बाब म्हणजे इथे मुख्य आर्किटेक्चर कॅथलिक ख्रिश्चन आहे, प्रकल्प व्यवस्थापक एक शीख आहे आणि पायाभूत डिझायनर एक बौद्ध आहे. कन्स्ट्रक्शन कंपनी ही पारशी समूह असून संचालन जैन परंपरेतून आले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अबुधाबी येथे पहिल्या हिंदू मंदिराचे उद्घाटन 14 फेब्रुवारी रोजी केले. सुमारे 700 कोटी खर्चून बांधलेल्या बॅप्स मंदिराच्या उद्घाटनाला हिंदू समुदायासाठी महत्त्वाचा क्षण म्हणून पाहिला जातो. त्यानुसार मंदिराच्या कोरीव कामात केवळ रामायण, शिवपुराण, भागवत, महाभारत आणि हिंदू व्यक्तींच्या जीवनातील कथाच समाविष्ट नाही, तर अरबी, इजिप्शियन, मेसोपोटेमियन, नेटिव्ह अमेरिकन आणि इतर सभ्यतांच्या कथा देखील समाविष्ट आहेत. मंदिर कॉम्प्लेक्समध्ये पारंपरिक हिंदू मंदिर, प्रार्थना हॉल, प्रदर्शने, शिक्षण क्षेत्र, मुलांसाठी खेळण्याची जागा, thematic gardens, water features, food court आणि गिफ्ट शॉप असा समावेश आहे. मंदिराला भेट देण्यासाठी आधी बुकिंग करणं आवश्यक आहे. तुम्ही मंदिराच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन QR कोडद्वारे बुकिंग करावं लागतं. बुकिंग शिवाय मंदिरात प्रवेश नाही, त्यामुळे ही प्रक्रिया पूर्ण करणे आवश्यक आहे. तर आता मंदिराचं नाव आलं तर डोक्यात प्रश्न येतो की इथे किती मंदिर आहेत? तर इथे एक नाही, दोन नाही, तर 16 देवांच्या मूर्ती पाहायला मिळते. मंदिरात प्रवेश करण्यासाठी तुम्हाला बुकिंगचा QR code आणि एक व्हॅलिड ओळखपत्र जसे की पासपोर्ट किंवा एमिरेट ID सोबत ठेवावे लागेल. हे कागदपत्रे सुरक्षा रक्षणासाठी खूपच आवश्यक आहे. मंदिरात दर्शन घेण्यासाठी तुम्हाला सकाळी 6 ते सायंकाळी 8:30 वाजेपर्यंत टाइम आहे. त्यामुळे तुम्ही वेळापत्रक पाहूनच येथे आपली भेट नियोजित करा. मंदिराच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा माहितीच्या फलकावर इथे माहिती दिली जाते. मंदिराच्या ॲडमिनिस्ट्रेशनने मंदिराच्या बाहेर पार्किंगची प्रशस्त सोय केली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या भारतीय मंदिराप्रमाणेच येथेही तुम्हाला मंदिरात प्रवेश करण्यासाठी योग्य ड्रेस कोड पाळावा लागतो. मंदिरातील पवित्र राखण्यासाठी पारंपरिक भारतीय कपडे घालावेत आणि हे आवश्यकच आहे.
हे मंदिर आतून अतिशय सुंदर आणि भव्य आहे. यामध्ये मुख्य सभामंडप आहे, जिथे प्रभूंच्या मूर्ती स्थापन केल्या आहेत. या मुख्य मंडपात विविध हिंदू देवतांच्या मूर्ती आहेत. तसेच एका बाजूला दोन खोल्या आहेत, ज्यात भगवान ब्रह्मदेवासाठी खोली आहे. मंदिरात विविध सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. या कार्यक्रमामध्ये अनेक कुटुंब एकत्र येऊन सहभागी होतात. मंदिराच्या दुसऱ्या मजल्यावर 4000 चौरस फुटाचा हॉल आहे, जिथे अनेक प्रकाशन आणि सामाजिक कार्य होतात. सुमारे 700 कोटी खर्च करून बांधलेल्या बाप्स मंदिराच्या उद्घाटनाला UAE मधील हिंदू समुदाय तसे अनेकांची वर्णी लागली होती. मंदिराच्या परिसरात प्रवेश करताच येथील सुरक्षा व्यवस्था चांगली आहे. मंदिरात प्रवेश करताना तपासणी होते, त्यामुळे आपल्याला सामानाची सुरक्षितता सुनिश्चित करू शकतो. मंदिराच्या आतील भागात मोबाईल आणि कॅमेरे वापरण्याच्या काही नियमांचे पालन करावे लागतात. हे हिंदू मंदिर अक्षर पुरुषोत्तम स्वामी नारायण संस्थेच्या वतीने बांधले गेले आहे. या मंदिराच्या निर्मितीमध्ये अनेक खास गोष्टी आहेत, ज्यामुळे इतरांपेक्षाही वेगळे ठरते. या मंदिराची रचना नगर शैलीत करण्यात आली आहे आणि त्यात संगमरवरी वापरण्यात आला आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे बॅप्स ही एक जागतिक सामुदायिक आधारित आणि स्वयंसेवक चलित सामाजिक आणि आध्यात्मिक संस्था आहे, जी तिच्या मंदिरे, केंद्र, स्वयंसेवकद्वारे जगभरात लाखो लोकांची सेवा करते. मंदिराचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे भाविकांना श्रद्धेचे केंद्र बनवणे. या मंदिरात येऊन भक्त आपल्या देवतांची पूजा आणि प्रार्थना करू शकतात. परदेशात राहूनही आपल्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपराचा आदर राखणे हे या मंदिराचे महत्त्वाचे कार्य आहे. या jebel ali या ठिकाणी मंदिर बांधण्यात आले आहे. तेथे पहिल्यापासूनच काही चर्च आणि गुरुद्वारा आहेत. BAPS Shri Swaminarayan यांच्या संस्थेमार्फत अनेक मंदिरे चालवली जातात. त्यापैकीच 50 मंदिरे UK आणि अमेरिकेत आहेत. पण लॉस एंजलिस येथील श्री स्वामीनारायण मंदिर त्याच्या सौंदर्याच्या भव्यतेचे प्रतीक आहे. हे मंदिर पाहून तुम्हाला दिल्लीच्या अक्षरधाम मंदिराची आठवण मात्र नक्की करून जाईल. आणि हे मंदिर बनवताना हे हिंदू मंदिर खास आहे, कारण हे मंदिर बनवताना कोणत्याही गोष्टीशी कॉम्प्रोमाइज केलं गेलं नाही. अमेरिकेतील लॉस एंजलिस येथील भव्य मंदिराच्या बांधकामासाठी सुमारे 100 दशलक्ष डॉलर्स खर्च झाले आहेत आणि जेव्हा हे तयार झाले होते, 21 एकरपेक्षा जास्त जागेत असलेल्या या मंदिराचे उद्घाटन नाताळच्या मुहूर्तावर करण्यात आले. राज्याच्या काही भागात पसरलेल्या ह्या हिंदू मंदिराचा 2009 साली जीर्णोद्धार करण्यात आला. हे मंदिर बांधले तेव्हा BAPSच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार संपूर्ण जग त्यांच्या बाजूने होते. मंदिरात इटालियन संगमरवरी वापरण्यात आला आहे, जो विशेष राजस्थान येथून मागवण्यात आला होता. मंदिर अधिकाऱ्यांच्या मते कारागिरांची तत्वे, त्यांची रचना नागर शैलीत करण्यात आली असल्याचे त्यांचे मत आहे. मंदिराच्या आवारात gym, dining hall, breakfast, exhibition hall आणि लिव्हिंग क्वार्टर्स पण देखील आहेत. या त्यांच्या बांधकामात 900 कामगारांचं योगदान आहे. 2011 मध्ये त्याची उंची 78 फूट करण्यात आली. मंदिराला दोन मोठे घुमट आहेत, 4 बाल्कनी आणि 112 खांब आहेत आणि 139 कला आहे. हे जाणून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटेल.
श्रद्धेने बांधलेले हे मंदिरला एकदा अवश्य भेट द्या. बॅप्स हिंदू मंदिर भारतीय संस्कृतीचे एक प्रतीक आहे. येथे येऊन तुम्ही आपल्या देवतांची पूजा करू शकता आणि धार्मिकता अनुभवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या BAPS Shri Swaminarayan मंदिराबद्दल माहिती कशी वाटली आणि तुमचे ह्या मंदिराबद्दल काय मत आहे ते मात्र कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे माहितीचे व्हिडिओ घेऊन येतो. मित्रांनो, तुम्हाला जर अशाच प्रकारचे माहितीचे व्हिडिओ आपल्या मराठी भाषेमध्ये पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपण अशाच प्रकारचे माहितीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येतो.